छत्रपती संभाजीनगरातील गरवारे मैदानावर व्हेरॉकच्या 17व्या आंतरशालेय आणि 19व्या आंतर औद्योगिक क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन पोलीस उपायुक्त शर्मिष्ठा घारगे आणि व्हेरॉकचे सतीश मांडे यांच्या हस्ते संपन्न झाले. या स्पर्धेला 19 नोव्हेंबरपासून सुरुवात झाली असून या स्पर्धेतील सर्व सामने लीग आणि नॉकआउट पद्धतीने पार पडणार आहे. तर दररोज 3 सामने खेळवले जाणार असून T20 फॉर्मॅटमध्ये रंगीत ड्रेस, पांढऱ्या चेंडूने सामने खेळवले जातील आणि हे सर्व सामने गरवारे मैदानावर खेळवले जातील. तर 19वे आंतर औद्योगिक व्हेरॉक क्रिकेट ट्रॉफीतील विजेत्या संघाला रोख रक्कम म्हणून 1,51,000 रुपये तर उपविजेत्या संघाला 1,11,000 रुपये बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. तर मालिका वीराला एक स्पोर्ट्स बाईक देण्यात येणार आहे. या स्पर्धेत आंतरशालेय विजेत्या संघाला 1,31,000 रुपयांचे बक्षीस देण्यात येणार आहे. तर उपविजेत्या संघाला 95,000 रुपयांचे पारितोषिक देण्यात येणार आहे. या स्पर्धेत मॅन ऑफ the सिरीजसाठी मोपेड बाईक तर सर्वोत्कृष्ट गोलंदाज आणि सर्वोत्कृष्ट फलंदाज प्रत्येकी 25,000 रुपये पारितोषिक देण्यात येईल. तसेच प्रत्येक सामन्यात सामनावीरासाठी एक लेदर बॅग बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. या स्पर्धेतील फलंदाज आणि सर्वोत्कृष्ट गोलंदाज यांना प्रत्येकी 25,000 रुपये रोख बक्षीस देण्यात येणार आहे. या उद्घाटन सोहळ्याला स्पर्धा संयोजन समितीचे सचिव राहुल टेकाळे, सय्यद जमशीद, अनंत नेरळकर, प्रियंका गारखेडे, प्रशिक्षक, खेळाडू आणि कर्णधार उपस्थित होते. पंच म्हणून महेश सावंत, आसिर सिद्दीकी, प्रसाद कुलकर्णी, गुणलेखक सय्यद नुमान आणि सुजान राठोड हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पूजा करवा यांनी तर आभार प्रदर्शन अमृता भिराडे यांनी केले.